नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा नवीन कांद्याचा रिपोर्ट. तसेच मित्रांनो, आज दक्षिण भारतात कांद्याला काय बाजारभाव निघाले, महाराष्ट्रात कांद्याला काय बाजारभाव निघाले याची माहिती घेण्याचा प्रयत्न आज मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आता जो कर्नाटकचा कांदा आहे, या कर्नाटकच्या कांद्याची आवक ही मित्रांनो आता अगदी मोठ्या प्रमाणात बाजार समितीत दाखल होत आहे. आणि आता मित्रांनो कर्नाटकच्या कांद्याची आवक ही थांबणं आता मित्रांनो येथून हे अवघड असणार आहे. हे मित्रांनो मी का म्हणत आहे तर तुम्हाला मी प्रथम आज बेंगलोर बाजार समितीतील आकडे सांगतो आणि त्यानंतरच तुम्हाला हे मित्रांनो कळेल. मित्रांनो, आज गणेश विसर्जन असल्या कारणाने बऱ्याचशा ज्या बाजार समित्या आहेत ह्या बंद आहेत, म्हणून जेवढ्या काही बाजार समितीचे आपल्याला आकडे आहेत ते मित्रांनो आता आपण पाहण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आज मित्रांनो बेंगलोरला जुन्या कांद्याचे सुमारे 320 ट्रक हे आलेले आहेत. मी मित्रांनो कालच व्हिडिओ बनवून सांगितलं की बाजारात थोडीशी हलचल जर झाली तर जे शेतकरी आहेत आपले कांदा उत्पादक बांधव आहेत हे आपला मोठ्या प्रमाणात कांदा हा बाहेर काढतात आणि आज आपल्याला तसं थोडंसं झालेलं दिसून येते. कालच्या तुलनेत आज जुन्या कांद्याची आवक मित्रांनो सुमारे मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आज या 320 ट्रकामधून 64,925 कट्ट्यांची आवक आज बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये दाखल झाली. यामध्ये मित्रांनो काही लॉटला 5100 ते 5300, जो मोठा कांदा आहे त्याला 4700 ते 5000, मुक्कल कांद्याला 4400 ते 4600, मीडियम कांदा 4000 ते 4200, गोल्टा कांदा 3500 ते 3800 आणि गोल्टी कांदा हा 2200 ते 2500 रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकला. तसेच बेंगलोरला आज जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे याची मित्रांनो रेकॉर्ड आवक ही झाली आहे आणि आज बेंगलोरला कर्नाटकाच्या सुमारे 220 गाड्या ह्या मित्रांनो दाखल झालेल्या आहेत. काल मित्रांनो बेंगलोरला सुमारे 245 गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या दाखल झाल्या होत्या. म्हणजे आता हा नवीन कांद्याचा जो आकडा आहे हा आता जुन्या कांद्याच्या आकड्यापर्यंत बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये दाखल होताना आपल्याला दिसत आहे. म्हणूनच मित्रांनो मी तुम्हाला म्हटलं की आता कर्नाटकची आवक ही आता मित्रांनो थांबणं थोडं मुश्किल आहे आणि त्यामुळे आता ही आवक ही वाढतच जाणार आहे. मित्रांनो, या नवीन कांद्याला पण जो मुक्कल कांदा आहे त्याला 4000 ते 4200 रुपये, मीडियम कांद्याला 3000 ते 3500, गोलट्या कांद्याला 2500 ते 3000 रुपये, गोल्टी कांद्याला 1500 ते 2500 रुपये आणि जो पिकल कांदा याला 800 ते 1200 रुपयापर्यंत दर हा आज बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये मिळाला. मित्रांनो, आज जे कांद्याची विक्री आहे <clears throat> ही मित्रांनो अत्यंत स्लो आहे. म्हणजेच बाजार समितीमध्ये जे कांद्याच्या आवकेचा प्रचंड दबाव आपल्याला जाणवत आहे आणि त्यामुळेच आज कांदा बाजार भाव 200 ते 300 रुपयांची घट ही आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासोबतच मित्रांनो, आज महाराष्ट्रातला जर आपण विचार केला तर निफाडला आज 243 गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी 2400 2500, जास्तीत जास्त 4900 आणि सरासरी दर 4700 रुपयापर्यंत मिळाले. आज मित्रांनो निफाडला पण कांदा बाजारभावात आपल्याला मोठी घट, म्हणजे काल मित्रांनो सर्वाधिक 5500 रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळाले होते, तर आज तेच दर 4900 रुपयापर्यंत आहेत, म्हणजे 500 ते 600 रुपयाची घट ही बाजार समितीत आहे. मित्रांनो, आता घट होण्याचं आणखी एक कारण म्हणजे बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी निर्यातच्या हेतूने मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी केला व तो त्यांचा कांदा हा बॉर्डरवर अडकला. त्यामुळे मित्रांनो मागील 2-3 दिवसात हा गोंधळ झाल्याने थोडीशी आपल्याला कांदा बाजार भावात जी आहे ती आज घट पाहायला मिळाली. पण मित्रांनो आज आता जे कांदा निर्यातीला अधिकृत परवानगी मिळाली आहे आणि आता इथून आपल्याला कांदा बाजारात थोडीशी ही निर्यात सुरू झाल्या कारणाने सुधार पाहायला मिळतील. पण मित्रांनो आता नवीन कांद्याने मात्र थोडीशी टेन्शन ही वाढवली आहे आणि आता अशाच प्रकारे जर मोठ्या प्रमाणात आंध्र प्रदेश आणि कर्नाटकची जर मित्रांनो आवक ही दाखल होत राहिली तर आता हा कांदा संपूर्ण भारतात जाऊ शकतो आणि मित्रांनो आता यामुळे थोडासा आता कांदा बाजार भावावर आपल्याला परिणाम पडताना दिसून येऊ शकतो. तर मित्रांनो आपण थोडीशी माहिती, हीच माहिती आपण हिंदीमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. तो नमस्कार किसान भाइयों, किसान भाइयों, आज हम देखेंगे दक्षिण भारत का जो कर्नाटक है, आंध्र प्रदेश का, वहाँ का नए प्याज का रिपोर्ट और महाराष्ट्र में आज प्याज को क्या बाजार भाव मिले हैं उसकी भी हम चर्चा इस वीडियो में करेंगे। आज मित्रों गणेश विसर्जन होने के कारण बहुत सी मंडियां जो है वो आज बंद है, पर जो चालू है उसमें आज क्या दर मिला है ये हम आपको बताएंगे। आज अगर बेंगलोर की बात कीजिए तो बेंगलोर में आज बहुत बम्पर प्याज की आमदनी ये दाखिल है. बेंगलोर का जो पुराना प्याज है इसके 320 ट्रक आज बेंगलोर को दाखिल है, जिसमें से 64,925 कांदा बैग ये दाखिल है, जिसमें से कुछ लॉट 5,100 रुपये से 5,300 रुपये तक, जो बड़ा कांदा है उसे 4,700 से 5,000 रुपये तक, मुक्कल प्याज को 4,400 से 4,600 रुपये तक, मीडियम प्याज 4,000 से 4,200, गोल्टा प्याज 3,500 से 3,800, गोल्टी प्याज 2,200 से 2,500 रुपये तक प्याज बाजार भाव आज बेंगलोर को निकले हैं। और आज बेंगलोर को जो नया प्याज है उसकी आज मित्रांनो एक बम्पर आवक दाखिल है। आज कर्नाटका के नए प्याज की बेंगलोर को 220 गाड़ी की आवक दाखिल है। मतलब मित्रों, आप देख सकते हैं कि जो आवक है इसमें बहुत बड़ी बढ़ोतरी आज बेंगलोर में नए प्याज में दाखिल है। इसलिए मित्रों, अब ये कहा जा सकता है कि अब आने वाले दिनों में कर्नाटका और आंध्र प्रदेश का जो नए प्याज की जो आमदनी है उसे अब कंट्रोल करना मित्रों भारी है। इस कारण अब आने वाले दिनों में आंध्र प्रदेश और कर्नाटका का बहुत भारी मतलब ज़्यादा अब प्याज निकलना शुरू हो जाएगा और अब वो दक्षिण भारत से निकलकर महाराष्ट्र और उत्तर भारत के कुछ राज्यों में भी आ सकता है। और आज मित्रांनो जो कर्नाटका का न्यू माल है उसे आज जो मुक्कल प्याज है इसे 4000 से 4200 रुपये तक, मीडियम प्याज को 3000 से 3500 रुपये तक, गोल्टे प्याज को 2500 से 3000 रुपये तक, गोल्डी प्याज को 1500 से 2500 रुपये तक और जो पिकल प्याज है इसे 800 से 1200 रुपये तक प्याज बाजार भाव आज हमें बेंगलोर में देखने को मिला है। इसके बाद हम देखेंगे महाराष्ट्र का। महाराष्ट्र का मित्रों आज निफाड़ जो ये प्याज की मंडी है इसमें 243 प्याज गाड़ी की आवक दाखिल है, जिसमें से जो उन्हाळ कांदा है उन्हाळ कांदे को कम से कम 2500 रुपये, ज़्यादा से ज़्यादा 4900 रुपये। उसके बाद जो सरासरी दर है वो 4700 रुपये तक आज निफाड़ के बाजार समिति में प्याज को मिला है। आज मित्रों बेंगलोर में भी कांदा बाजार भाव में घट है और निफाड़ को भी कांदा बाजार भाव में घट है। और इस घट का कारण जो है वो पिछले कुछ दिनों से जो निर्यात है वो मित्रों बंद है, क्योंकि जो सरकार का जो कस्टम डिपार्टमेंट है उसकी तरफ से प्याज के निर्यात को जो है वो ऑफिशियली उसको मतलब जो परवानगी चाहिए वो मिली नहीं थी। नए आदेश के द्वारा जो किमान निर्यात मूल्य घटा है, निर्यात शुल्क घटा है, तो इस नए बदलाव के कारण थोड़ी सी प्याज निर्यात जो थी वो रुकी थी। इस कारण हमें प्याज बाजार भाव में थोड़ी तेजी मतलब थोड़ी मंदी ये देखने को मिली है। और प्याज और मार्केट में बढ़ती हुई आवकों को देखकर भी प्याज बाजार भाव में हमें थोड़ी सी मंदी ये देखने को मिली है। तो बाकी कैसी लगी ये वीडियो ये हमें कमेंट करके बताइए। वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।